डॉक्टर, आम्ही कधीच बाहेरचं काही खात नाही. अहो हॉटेलिंग तर आमचं पूर्ण शून्य आहे. अहो घरात सुद्धा आम्ही तेलकट, तिखट, आंबट चिंबट असलं काहीच खात नाही. कधी फास्ट फूड नाही, कधी बेकरी प्रोडक्ट्स नाहीत, कुठलंच अपथ्य नाही. सगळं पथ्याचं खातोय, सगळं अगदी प्रमाणात खातोय आणि तरीसुद्धा पोट साफ होत नाहीये, पोटाचे काही ना काही आजार चालू आहेत, अजीर्ण होतंय, अन्नपचन व्यवस्थित होत नाहीये, गॅसेस होत आहेत, त्याचा त्रास होतोय, ॲसिडिटी होते, हायपर ॲसिडिटी होते, IBSचा त्रास आहे, colitisचा त्रास आहे, कधी कॅल्शियम कमी पडतंय, कधी मिनरल्स कमी पडत आहेत, कधी विटॅमिन्स कमी पडत आहेत, तर कधी प्रोटीन कमी पडतंय. हे सगळं काय चाललंय, हे सगळं असं का होतंय, एवढं सगळं पथ्याचं खाऊनसुद्धा असा त्रास आम्हाला का होतो? तर या प्रश्नाचं उत्तर हजारो वर्षांपूर्वी चरकाचार्यांनी देऊन ठेवलेलं आहे. चरकाचार्यांनी याचा एक वैज्ञानिक खुलासा केलेला आहे. जर हा त्रास किंवा असं तुमच्याही बाबतीत होत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर येत असतात. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर आत्ताच हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या शेजारचं ते जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची माहिती, त्याचा मेसेज तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वी एक ग्रंथ लिहिला गेला, त्याचं नाव चरक संहिता. आता ह्या चरक संहितेमध्ये चरकाचार्यांनी आरोग्यविषयक अनेक रहस्यमयी सूत्र सांगितलेली आहेत. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधं तर आहेतच, वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट तर सांगितलेली आहेच, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे आजार का निर्माण होतात याचे सुद्धा अत्यंत रहस्यमय वर्णन या चरक संहितेमध्ये आढळतं. आणि आता त्यातलंच एक रहस्यमय सूत्र आज आपण पाहणार आहोत. आता आम्ही रहस्यमय याच्यासाठी म्हणतोय की बऱ्याचदा असं दिसतं की सगळं व्यवस्थित आपण आहार घेतोय, पथ्याचंच खातोय, मात्रेमध्ये म्हणजे प्रमाणातच खातोय आणि तरीसुद्धा आपल्याला अन्नपचन मात्र व्यवस्थित होत नाही. तर या रहस्याचा उलगडा चरकाचार्यांच्या या सूत्रातून होतो. ते सूत्र असं आहे, चरकाचार्य असं सांगतायत की मात्रया अपि अभ्यवहृतम पथ्यम चान्नम न जीर्यती. बघा, मात्रया अपि अभ्यवहृतम पथ्यम चान्नम न जीर्यती चिंता शोक भय क्रोध दुःखशय्या प्रजागरैः. तर या सूत्राचा अर्थ असा आहे की मात्रया अपि अभ्यवृतम म्हणजे मात्रेमध्ये खाल्लेलं, प्रमाणातच खाल्लेलं आहे तरीसुद्धा पथ्यम चान्नम, अन्न पथ्यकारक आहे, कुठलंही अपथ्य नाही आहे, अगदी घरचं अन्न आहे तरीसुद्धा न जिर्यती म्हणजे त्या अन्नाचं पचन होत नाही, ते अन्न जिरत नाही. असं का होतंय? याचं कारण खालच्या ओळीमध्ये दिलेलं आहे. ही जी कारणं दिलेली आहेत ना, ही कारणं ज्याला आपण आजचं विज्ञान किंवा आधुनिक विज्ञान असं म्हणतोय ना, त्या विज्ञानाने सुद्धा ही कारणं जशीच्या तशी मान्य केलेली आहेत. पहिलं कारण जे चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे चिंता, ज्याला स्ट्रेस असं म्हणतात. आता स्ट्रेस कोणाला नाही, तर तो सगळ्यांनाच आहे. घरातला आहे, बाहेरचा आहे, शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या चिंता आपल्याला सततच लागून राहिलेल्या असतात. आता ह्या चिंतेचा परिणाम फक्त आपल्या मनावर होतो का, तर नाही, आपल्या शरीरावर पण होतो. नुसतं आपल्या शरीरावर नाही तर आपल्या अन्नपचनावर सुद्धा होतो असं चरकाचार्य सांगतायत. आधुनिक विज्ञानात किंवा आजकालचं जे विज्ञान आहे ते सुद्धा असं सांगतंय की ह्या स्ट्रेसमुळे आपली जी गट मोटॅलिटी आहे ती कमी होऊन जाते. गट मोटॅलिटी म्हणजे काय, तर आपल्या आतड्यांची जी चलनवलन क्षमता आहे की ज्याच्यामुळे अन्नपचन फॅसिलिट होत असतं किंवा अन्नपचन पुढे पुढे अन्न सरकत असतं, तर ते होत नाही आणि त्यामुळे अन्न जागेवर पडून राहतं. असं जर अन्न जागेवर पडून राहिलं तर त्याच्यातून गॅसेसची उत्पत्ती होते आणि मग bloating त्रास, म्हणजे पोट फुगतंय, पोट डंबरतंय, पोटात गॅसेस होत आहेत, असे काही त्रास होऊ शकतात किंबहुना होतात. आणि म्हणूनच स्ट्रेस फॅक्टर हा अन्नपचनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तुमचा स्ट्रेस जर कमी असेल तर अन्नपचन व्यवस्थित होतं, स्ट्रेस जर जास्त असेल तर अन्नपचन हे व्यवस्थित होत नाही, असं आत्ताचं विज्ञानसुद्धा सांगतंय. आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेलं आहे की चिंता ही रसदुष्टीला कारणीभूत असते. रस हा आपल्या सप्तधातूंमधला सगळ्यात पहिला धातू आहे. आता जर धातूंच्या परिपोषण क्रमामध्ये म्हणजे धातू निर्माण होत असताना, थोडक्यात आपलं शरीर डेव्हलप होत असताना जर रसधातूच जर बिघडला तर पुढच्या सगळ्या धातूंचा बॅलन्स बिघडण्याची शक्यता असते. आणि मग तिथे येतात की कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे, मिनरल्सची डेफिशियन्सी आहे, विटॅमिन्स शरीराला योग्य प्रमाणात मिळत नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण कुठलं आहे, कारण आपल्या आहारातून आपण हे सगळं घेतोय आणि तरीही जर ते आपल्याला मिळत नाहीत, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रसदुष्टी, म्हणजे रसधातूमध्येच सगळं अडकून पडलेलं आहे. आणि हे अडकण्याचं महत्त्वाचं कारण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की रसधातू का दुष्ट होतो किंवा रसवह जे स्रोतस आहे हे का दुष्ट होतं, तर चिंत्याणामच्या अतिचिंतनात, म्हणजे अतिशय जास्त चिंता केल्याने, खूप जास्त स्ट्रेस घेतल्याने आपला पहिलाच धातू अडकून पडतो किंवा दुष्ट होतो, खराब होतो. आणि त्याच्यानंतर पुढचं जे धातू आहेत म्हणजे रसानंतर रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सगळ्या धातूंचा बॅलन्स बिघडतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सीज म्हणजे कमतरता आपल्या शरीरामध्ये यायला लागतात. ह्या सगळ्या ज्या कमतरता आहेत, ह्या सगळ्या कमतरता जर तुम्हाला होत असतील आणि तरी तुमचा आहार मात्र व्यवस्थित आहे, तर याचा अर्थ कुठेतरी तुम्ही तणावात आहात, चिंतेमध्ये आहात. तर ती ही चिंता जर आपण दूर केली तर निश्चितपणे आपलं पचन व्यवस्थित होणार आहे, सुधारणार आहे. पुढची जी कारणं सांगितलेली आहेत ती कारणं म्हणजे दुःख किंवा शोक. बघा, जर आपण दुःखी असू किंवा कसला शोक झालेला असेल तर जनरली असं दिसतं, व्यवहारात असं दिसतं की त्या व्यक्तीला अन्न गोड लागत नाही किंवा त्याला अन्न जात नाही. तो म्हणतो की मला भूकच नाही आहे, आपण म्हणतो की त्याची भूक मेली. आता हे असं का होतं?
तर इथे या बाहेरचं जे दुःख आहे किंवा शोक त्याला जो झालेला आहे त्याचा डायरेक्टली परिणाम त्याच्या आतड्यांवरती किंवा त्याच्या पचन संस्थेवरती झालेला असतो. आता इथे एक अत्यंत महत्त्वाची एक इंटरेस्टिंग थिअरी सांगितली जाते. ती थिअरी अशी आहे की gut is a second brain. He theory असं सांगते की तुमची आतडी जी आहेत किंवा तुमची जी पचन संस्था आहे हा एक दुसरा मेंदूच आहे. आता याचा अर्थ काय होतो किंवा ह्या थिअरीमध्ये नेमकं त्यांना काय सांगायचं आहे, तर ही थिअरी असं सांगते की आपल्या मेंदूमध्ये जे काही चाललेलं आहे, मग पॉझिटिव्ह असेल निगेटिव्ह असेल, त्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या गटवरती म्हणजे तुमच्या पचन संस्थेवरती होत असतो. म्हणजे समजा तुम्हाला दुःख झालं किंवा तुम्ही ताणतणावामध्ये असाल किंवा तुम्ही घाबरलेले असाल तर त्याचा परिणाम जसा मेंदूवरती होतो तसाच त्याचा परिणाम आपल्या पचन संस्थेवरती सुद्धा डायरेक्टली होत असतो. आता सर याच्या उलट बघूयात, जर आपलं पचन संस्था जर आपण व्यवस्थित केली, आपलं पचन जर व्यवस्थित असेल तर डायरेक्टली त्याचा परिणाम आपल्या मेंदूवरती सुद्धा होत असतो. म्हणजे जर आपलं पचन चांगलं झालं तर आपलं मन प्रसन्न राहतं, आपले विचार पॉझिटिव्ह राहतात, असा सुद्धा या थेरीतून अर्थ निघतो. तर दुःख आणि शोक याचा डायरेक्टली परिणाम आपल्या पचनावरती होत असतो, हे महत्त्वाचं. पुढचं महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे ते म्हणजे भय. आता भयाचा म्हणजे भीतीचा आपल्या डायजेशनवरती काही परिणाम होऊ शकतो का? तर निश्चितपणे होत असतो. तुम्ही लहान मुलांमध्ये कधी ऑब्झर्व केलं आहे का की जर त्यांना एखाद्या गोष्टीची प्रचंड भीती वाटली तर त्यांना सू आणि शी होऊन जाते. आयुर्वेदाने सुद्धा अतिसाराचे म्हणजे जुलाबाचे जे प्रकार वर्णन केलेले आहेत त्याच्यामध्ये एक प्रकार भयज अतिसार असा वर्णन केलेला आहे. म्हणजे जुलाब लागलेत, कशामुळे लागलेत तर एखाद्या गोष्टीला घाबरल्यामुळे जुलाब लागलेत, त्याला आयुर्वेदाने भयज अतिसार असा एक स्वतंत्र प्रकारच केलेला आहे. आता लहान मुलांमध्येच नाही तर अगदी मोठ्या माणसांमध्ये सुद्धा जर भीती खूप मोठ्या प्रमाणात असेल तर तिथे सुद्धा अतिसार होणं म्हणजे जुलाब होणं, सू होणं अशा प्रकारचा रिस्पॉन्स हा दिसत असतो. कारण ह्या भयाने शरीरामध्ये आपलं जे डायजेशन आहे त्याच्यावरती डायरेक्ट परिणाम होतो, पचनसंस्थेवरती डायरेक्ट परिणाम होतो आणि त्याचा परिणाम म्हणून हा जे काही अतिसार असेल किंवा अन्य काही परिणाम असतील किंवा पचन न होणं असेल हे दिसत असतं, असं चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे. आत्ताचं विज्ञानसुद्धा सांगतंय की जेव्हा तुम्ही भिलेले असता किंवा घाबरलेले असता तेव्हा आपला जो ब्रेन आहे हा एक सिस्टीम आपल्या शरीरामध्ये ॲक्टिवेट करतो. त्या सिस्टीमचं नाव आहे फ्लाईट अँड फाईट सिस्टीम आणि हा फिअरचा म्हणजे भीती वाटल्यानंतरचा रिस्पॉन्स आहे. आता ह्या रिस्पॉन्सचा परिणाम काय होतो तर आत्ताचं विज्ञान असं सांगतं की हा रिस्पॉन्स जेव्हा शरीरामध्ये मेंदूमध्ये ॲक्टिवेट होतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती होतो, तो असा की आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम स्लो डाऊन होत जाते.
आणि म्हणूनच एकदा का डायजेस्टिव्ह सिस्टीम स्लो डाऊन झाली, मग जुलाब होणं असेल किंवा मग गॅसेस होणं, bloating होणं, अशा प्रकारचे त्रास आपल्याला जाणवायला सुरुवात होतात. आणि म्हणूनच जर तुम्ही कंटिन्युअस एखाद्या भीतीच्या दडपणाखाली असाल किंवा भीतीखाली असाल तर त्याचा परिणामसुद्धा तुमच्या जी काही पचनशक्ती आहे किंवा जे काही तुमचं पचन होणार आहे त्याच्यावर होणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. चरकाचार्यांनी पुढचं जे कारण सांगितलेलं आहे ते म्हणजे क्रोध. क्रोध म्हणजे एखाद्यावरती रागावणं किंवा चिडणं. आता याचा परिणाम काय होतो तर ayurveda असं सांगतोय की रागावणं, चिडणं म्हणजेच क्रोध करणं याच्यामुळे तुमच्या शरीरातलं पित्त अचानक वाढून जातं. आता बघा, तुम्ही काही आंबट तिखट खारट काही खाल्लेलं नाहीये तरीसुद्धा तुमच्या शरीरातलं पित्त अचानक वाढवण्याला हा क्रोध कारणीभूत असतो. व्यवहारातही आपण बघतो की एखादा माणूस रागावलेला आहे किंवा चिडलेला आहे तर आपण असं म्हणतो की त्याचं पित्त खवळलेलं आहे. याचाच अर्थ काय तर जेव्हा जेव्हा तुम्ही चिडता, रागावता तेव्हा तेव्हा तुमच्या शरीरातलं पित्त खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं. आत्ताचे जे विज्ञान आहे या आत्ताच्या विज्ञानामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की जो अँगर आहे म्हणजे जो क्रोध आहे याच्यामुळे आपल्या शरीरातलं ॲसिडचं जे प्रोडक्शन आहे ते अनेक पटीने वाढून जातं आणि त्याचा परिणाम आपल्या पचन संस्थेवर होतो. मग वेगवेगळ्या प्रकारे मग कुठे आपल्या घशात जळजळ होते, पोटात जळजळ होते, पोटात आग पडते, अल्सरचे काही त्रास होत असतील, कोलायटिसचे काही त्रास होत असतील तर याच्या मागे सुद्धा अत्यधिक प्रमाणात क्रोध करणं आणि या क्रोधाने वाढलेलं पित्त, आणि हे पित्त काहीही करू शकतं. तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या आहेत किंवा तुमचे केस अकाली पांढरे झालेले आहेत, हे जे सगळे काही पित्ताचे आजार आहेत, अल्सरपासून ते अगदी तुमच्या कुठल्याही पित्ताचा जे काही आजार आहेत, हे सगळे पित्ताचे आजार याच्यामुळं अशी तुमचा क्रोध म्हणजे रागावणं, सतत चिडणं हे असू शकतं असं चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथे पर्टिक्युलरली ते असं सांगतायत की याचा परिणाम तुमच्या पचन संस्थेवरती सुद्धा होत असतो. आता पुढची जी दोन कारणं सांगितलेली आहेत, शय्या प्रजागरही, ही कारणं आपल्या झोपेशी संबंधित आहेत. आता आपल्या झोपेचा आणि आपल्या पचनाचा तसा काय संबंध आहे तर खूप मोठा संबंध आहे. आता ayurveda असं सांगतोय की रात्रीची 8 तासाची झोप ही आपल्या शरीर धारणेसाठी अत्यंत महत्त्वाची. तिचा पचनावरती कसा परिणाम होतो तर बघा, जर आपण रात्री 8 तास व्यवस्थित झोप घेतली तर आता रात्रीच्या झोपेतच आपलं अन्नाचं जे मॅक्झिमम पचन आहे ते पूर्ण होत असतं. तसंच जे सूक्ष्म पचन आहे हे सुद्धा ह्या रात्रीच्या झोपेतच व्यवस्थित पूर्ण होत असतं. आता ते जर व्यवस्थित पूर्ण नाही झालं तर मग वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सीज, ज्याला आपण म्हणतो ना की कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल किंवा मिनरल्सची डिफिशियन्सी आहे, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सीज आपल्या मागे लागतात. त्यामुळे रात्रीची 8 तासाची झोप घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आत्ताचं विज्ञानसुद्धा असं सांगते की रात्री जेव्हा आपण व्यवस्थित झोपतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, आपल्या पोटामध्ये गुड बॅक्टेरियांची वाढ होत असते आणि हे गुड बॅक्टेरिया अन्नपचनाला सहाय्यक ठरत असतात. आणि मग जर सूक्ष्म पचन जर व्यवस्थित झालं तर मग आपल्याला कुठल्याही डिफिशियन्सीज होत नाहीत, कमतरता जाणवत नाहीत. त्यामुळे उद्या जर कोणी तुम्हाला असं म्हणालं की तुम्हाला कॅल्शियमची कमतरता आहे का, तर मग तुम्ही रात्री 8 तास व्यवस्थित झोप घ्या, तर ते अत्यंत बरोबर असणार आहे. उद्या जर तुम्हाला कोणी म्हणालं की तुम्हाला मिनरल्स कमी पडत आहेत का, तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची कमतरता आहे का, मग तुम्ही रात्री 8 तासाची व्यवस्थित झोप घ्या, तर ते अत्यंत बरोबर असणार आहे. कारण जर सूक्ष्म पचनच व्यवस्थित झालं नाही तर आपण कितीही चांगलं खाल्लेलं असलं तरी त्यातून आपल्या शरीराला त्याचं ॲब्झॉर्प्शनच होणार नाही. आणि म्हणून रात्रीची 8 तासाची झोप अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून चरकाचार्यांनी शय्या हे अत्यंत महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे. आता दिवसाची झोप का नाही, तर दिवसाच्या झोपेमध्ये आपल्या शरीरामध्ये मेद वाढण्याची शक्यता असते, म्हणजे आपलं वजन वाढण्याची शक्यता असते. तसंच दिवसा जेवण करून जर झोपलात तर शरीरामध्ये अन्नपचन तर व्यवस्थित होत नाहीच, प्लस आपल्या शरीरामध्ये कफ आणि पित्त अतिरिक्त प्रमाणात वाढत असतात, जे इतर आजारांना निमंत्रण देऊ शकतात. या उलट जर आपण रात्री जागरण केलं तर काय होतं, तर बघा ayurveda असं सांगतोय की रात्रो जागरणम वृक्षम, म्हणजे काय, तर रात्री जागल्याने आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात कोरडेपणा, रुक्षता वाढते. आता ह्या रुक्षतेचा परिणाम आपल्या पचन संस्थेवर होतो. रुक्षता वाढल्याने वात वाढतो. हा वातसुद्धा अतिशय वाईट परिणाम आपल्या पचनशक्तीवरती करत असतो. आणि जर हा वात प्रकोपित झाला तर आपली पचनशक्ती पूर्णतः ढासळून जाते, तिथे आपल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होतच नाही. आणि मग तिथून पुढे सुरू होतात वेगवेगळ्या प्रकारचे आजार, वेगवेगळ्या प्रकारचे डायग्नोसिस. आत्ताचं विज्ञानसुद्धा असं सांगतंय की जर आपण रात्री जागरण केलं तर आपल्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो. आता हार्मोन्सचा आणि आपल्या पचनाचा सुद्धा खूप जवळचा संबंध आहे, तसंच आपल्या मानसिकतेचा आणि हार्मोन्सचा संबंध आहे. आणि एकदा आपली मानसिकता खराब झाली तर आपलं पचनसुद्धा बिघडतं, हे आपण आत्ताच बघितलेलं आहे. त्यामुळे रात्री जागरणाने जो हार्मोनल इम्बॅलन्स होतो त्याने सुद्धा आपल्या पचनशक्तीवरती वाईट परिणाम होत असतो. तसंच पुढे एक थिअरी असं सांगते की जर आपण रात्री जागरण केलं तर ह्या रात्री जागरणाचा परिणाम असा होतो की आपल्या शरीरामध्ये आपली बॉडी शुगरसाठी क्रॅव्हिंग्स करते. म्हणजे काय, तर आपल्याला काहीतरी गोड खाण्याचं, साखरेचं खाण्याची इच्छा तयार होते. बघा, जर तुम्ही रात्री जागरण करत असाल तर रात्री मग चहा पिऊ का, कॉफी पिऊ का, किंवा काहीतरी गोड खाऊ का, चॉकलेट, कॅडबरी असं काहीतरी खाण्याची किंवा काहीतरी खाण्याची इच्छा होते. ही इच्छा ह्या शुगर क्रॅव्हिंग्समुळे होत असते. मग आता याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावरती काय होतो, तर त्याचा वाईट परिणाम असा होतो की अतिरिक्त प्रमाणात पोटामध्ये गेलेली ही शुगर तिथल्या गुड बॅक्टेरियाला चांगली नसते, उलट आपल्या शरीरामध्ये ती बॅड बॅक्टेरिया जे आहेत ह्या बॅड बॅक्टेरियाला वाढीसाठी पोषक असते. आणि एकदा का हे बॅड बॅक्टेरिया वाढले की आपल्या शरीरातलं जे सूक्ष्म पचन होणार आहे, मग कॅल्शियमचं, मिनरल्सचं, व्हिटॅमिन्सचं जे ॲब्झॉर्प्शन होणार आहे हे व्यवस्थित होत नाही. आणि म्हणूनच रात्रीचं जे जागरण आहे हे हानिकारक आहे. रात्रीचं जागरण हे आपल्या पचन शक्तीला चांगलं नाही आहे. आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आपले जे इंटेस्टाईन, आपली जी आतडी आहेत त्यांच्यामध्ये इन्फ्लेमेशन म्हणजे सूज निर्माण होते. आणि एकदा का आपल्या आतड्यांना सूज आली की मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्या मागे लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे डायग्नोसिस आपल्याला चिटकवले जातात की तुम्हाला क्रोन्स डिसीज झालेला आहे, तुम्हाला अल्सरेटिव्ह कोलायटिस झालेला आहे, किंवा तुम्हाला गॅस्ट्रायटिस झालेला आहे, तुम्हाला अल्सर झालेला आहे, किंवा मग तुम्हाला IBSचाच त्रास आहे, किंवा तुम्हाला IBD म्हणजे इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांची नावं दिली जातात. परंतु ह्या सगळ्यांच्या मुळाशी काय हे आत्ता आपण बघितलं. मित्रांनो, जर आपण हे सूत्र व्यवस्थित समजून घेतलं तर निश्चितपणे आपण निरोगी कसं राहायचं किंवा पचनाचे जे काही वेगवेगळे आजार आहेत त्यांच्यापासून आपलं संरक्षण कसं करायचं हे आपल्यालाच कळणार आहे. असो, तर मित्रांनो, ही माहिती, हे सूत्र, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.